नमस्कार, मी प्रीती, H K Recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लिंब जास्त काळापर्यंत फ्रेश कशी राहतील हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी ही लिंब घेतली आहेत. ही बघा, लिंब घेताना ना जरा अशी पिवळीच घ्यायची आणि जरा डाग नसतील अशीच लिंब आपल्या इथे घ्यायची आहेत. कसं आहे ना, लिंब कधी कधी स्वस्त होतात आणि मग ते आपण घरी आणतो खरी, पण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर काही दिवसांनी ती अशी कडक वगैरे होऊन जातात आणि त्यातला रससुद्धा आटला जातो. त्यासाठी लिंब फ्रेश कशी ठेवायची हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी पहिलं आपल्याला काय करायचं आहे, ही लिंब आहेत ना ती आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. थोडी चोळून चोळून आपण ही आता धुवून घेणार आहोत. जर तुम्ही या पद्धतीने केलं ना तर लिंब अगदी एक ते दोन महिनाभर सुद्धा छान अशी फ्रेश एकदम टिकून राहतील. तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर ही लिंब आता पहिली आपण स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. तरी बघा, इथे आता सर्व लिंब आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. आता ही आपल्याला एका कॉटनच्या फडक्यामध्ये स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहेत. म्हणजे ह्याच्यावरती आपल्याला पाण्याचा अजिबात अंश नको आहे. पूर्णपणे ही आपल्याला एकदम कोरडी अशी करून घ्यायची आहेत लिंब. ही बघा, अशा प्रकारे आपल्याला स्वच्छ अशी लिंब पुसून घ्यायची आहेत. किंवा लिंब पुसून झाल्यानंतर थोडा वेळ तुम्ही फॅन खाली ठेवली तरीही चालणार आहे, पण एकदम आपल्याला ही कोरडी अशी करून घ्यायची आहे. तर ही सर्व लिंब आता मी अशी स्वच्छ अशी पुसून घेणार आहे. तर ही बघा, इथे आपण सर्व लिंब स्वच्छ अशी पुसून घेतली आहे. ते बघा, याच्यात पाणी अजिबात नाहीये, मी पूर्णपणे व्यवस्थित पुसून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे ते बघूया आपण. तर इथे बघा, हा आपला साधा न्यूजपेपर मी इथे घेतलेला आहे. या पेपरच्या साहाय्याने आपली लिंब आहेत ती एकदम महिनाभर फ्रेश अशी राहणार आहेत. त्यासाठी ना आपल्याला काय करायचं आहे, हा पेपर आहे ना याचे ना आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे असे चार चार भाग करून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणखीन याचे आपल्याला अजून दोन दोन भाग करून घ्यायचे आहेत. म्हणजे जितकी लिंब आहेत ना तेवढे आपल्याला हे पेपर असे कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, एवढे पेपर आपल्याला एक एक लागणार आहे. जे सर्व पेपर आहेत ना ते मी असेच आता कट करून घेते. हे बघा, इथे सर्व पेपर मी आता कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे एक लागणार आहे बरणी. त्यासाठी इथे मी एक काचेची बरणी घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही बरणी घेऊ शकता, प्लास्टिकची घेतली तरीही चालणार आहे. फक्त जे आपण झाकण लावणार आहोत ना ते एकदम घट्ट असं हवं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी वगैरे नाही गेलं पाहिजे. आता आपल्याला एक एक लिंब एक एक पेपरमध्ये असा गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे अशी पुडी आपल्याला याची अशी एक बांधून घ्यायची आहे. ही बघा, मी दाखवते अशा प्रकारे. ही बघा, असा एक एक लिंब आपल्याला एक एक पेपरमध्ये असा गुंडाळून घ्यायचा आहे. फक्त लिंब व्यवस्थित अशी पुसून घ्यायची आहेत आपल्याला आणि पुडी आहे ती व्यवस्थित अशी बांधून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे लिंब जर तुम्ही स्टोअर करून ठेवलीत ना तर एक काय दोन महिने सुद्धा ही लिंब व्यवस्थित अगदी फ्रेश अशी राहतात. तर तुम्ही या प्रकारे एकदा नक्की करून बघा. हे बघा, आता सर्व लिंब आहेत ना ते मी अशा प्रकारे आता बांधून घेणार आहे. तर हे बघा, इथे सर्व लिंबांच्या पुड्या मी इथे बांधून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जी बरणी घेतलेली आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला ही लिंब ठेवायची आहेत. पण लिंब ठेवण्यासाठी जी बरणी घ्याल तुम्ही ती, ती सुद्धा एकदम कोरडी हवी आहे आपल्याला, एकदम ओली वगैरे अजिबात नको आहे. आणि त्याच्यामध्ये आता या लिंबाच्या पुड्या आपल्याला अशा ठेवून द्यायच्या आहेत. बघा, सर्व आता व्यवस्थित अशा आपल्याला याच्यामध्ये लिंब ठेवून द्यायचे आहेत. आणि जो बरणीचा जो झाकण आहे ना तो सुद्धा आपल्याला एकदम घट्ट असाच लावून घ्यायचा आहे. आता ही बरणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे बघा, आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा सुद्धा तुम्ही याच्यामधून लिंब काढू शकता. एक दोन किती हव्या तेवढ्या तुम्ही पुड्या काढू शकता. आणि पुन्हा ही बरणीचं झाकण आपल्याला असं घट्ट लावून ठेवायचं आहे. मग तुम्ही अगदी फ्रेश अशी लिंब तुम्हाला स्टोअर करता येतील अशा प्रकारे. हे बघा, आणि जो आज मी व्हिडिओ बनवलेला आहे जर तो तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही like करा, share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.